आपल्याला माहिती आहे की आम्ही वसई विरारच्या संदर्भात अतिशय कडक भूमिका घेतलेली आहे आणि आता तर ईडीने देखील जी कारवाई केली आहे ते आपल्या सर्वांसमोर आहे.
विरारमध्ये इमारत कोसळून झालेली दुर्घटना सर्वांना चटका लावून जात आहे. या दुर्दैवी घटनेत NDRF व महापालिका जवानांनी ढिगाऱ्याखाली अडकलेल्या 26 जणांना बाहेर काढले असून त्यातील 17 जणांचा दुर्दैवाने मृत्यू झाला आहे. या दुर्दैवी घटनेनंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संवेदना व्यक्त करून मृतांच्या नातेवाईकांना मदत जाहीर केली आहे आणि आक्रमक पवित्रा घेत जिल्हाधिकारी व महापालिका प्रशासनाला महत्त्वाचे आदेश दिले आहेत. दुर्घटनाग्रस्त इमारतीच्या बांधकामास जबाबदार असलेल्या जमीन मालकास व बिल्डरांवर महापालिकेने विरार पोलीस ठाण्यात तक्रार देऊन पोलिसांनी त्यांना अटकही केली आहे. विरारच्या या दुर्घटनेनंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही महत्त्वाचे आदेश दिले असून वसई विरार या परिसरासाठी आता राज्य शासन कडक भूमिका घेणार असल्याचे सांगितले. पाहूया.
सर, विरारमध्ये काल एक दुर्घटना घडली.
विरार पश्चिमला एक अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना घडलेली आहे. एक इमारत ही कोसळल्यामुळे जवळपास 17 लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. NDRF लगेच त्या ठिकाणी पाठवण्यात आली होती आणि त्यांनी सर्व प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून पहिल्यांदा असर्टन केलं किती लोक गेलेले आहेत, कुठे आहेत आणि खालचे लोक काढायला किंवा ज्या बॉडीज आहेत त्या काढायला थोडा तिथे त्रास आहे, पण ती सगळी कारवाई त्यांच्या माध्यमातून चाललेली आहे. मुळातच या इमारतीला मे महिन्यामध्ये नोटीसही देण्यात आली होती आणि स्ट्रक्चरल ऑडिटचीही नोटीस देण्यात आली होती. तथापि मला असं वाटतं की लोकांनी फार गांभीर्याने ते घेतलं नाही आणि त्यातनं ही दुर्घटना झाली. पण शेवटी लोकांचाही प्रश्न असतो, लोकांना दुसरीकडे कुठे राहायला जायचं असं अचानक जागा मिळत नाही, त्यामुळे त्यांनाही आपल्याला दोष देता येणार नाही. पण ही घटना गंभीर आहे. आम्ही आत्ता सध्या शासनाच्या वतीनं 5 लाख रुपये प्रत्येकी अशा प्रकारचं त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे.
सर, स्वस्तात घरं देण्याच्या नावाखाली विरार असेल, नालासोपारा असेल, वसई असेल या भागात काही बिल्डर अनधिकृत बांधकाम करतात आणि अशा अनेक इमारती, अशा बिल्डरांवर भविष्यात काही कारवाई होईल?
आता तर आपण ते होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात कारवाई केली आहे, पण या जुन्या बिल्डिंग्ज आहेत, 15-20 वर्षापूर्वी झालेल्या अनेक अशा बिल्डिंग्ज आहेत. आता त्याला रेग्युलराईज कसं करता येईल, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट कसं करता येईल, असं वेळोवेळी आपण करतो. मी आता महानगरपालिकेला पुन्हा सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी तात्काळ अशा प्रकारच्या सगळ्या बिल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट सुरू करावं.
वसई विरार महापालिका जर पाहिला असेल त्याच्या कारभारावर सातत्याने प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. तुम्ही काही वेगळी याची चौकशी लावणार आहात का?
निश्चितपणे चौकशी करूच. आपल्याला माहिती आहे की आम्ही वसई विरारच्या संदर्भात अतिशय कडक भूमिका घेतलेली आहे आणि आता तर ईडीने देखील जी कारवाई केली आहे ते आपल्या सर्वांसमोर आहे. एक प्रकारे या शहराला पूर्णपणे त्या ठिकाणी समाप्त करण्याचं, म्हणजे तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर खराब करणे, प्रचंड बोकाळलेला भ्रष्टाचार, अशा सगळ्या गोष्टींनी हे शहर ग्रसित आहे. त्यामुळे त्यातनं आता त्याला बाहेर काढायचा प्रयत्न आम्ही करतोय.